नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या Shweta fashion designerमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये एकसारखेच पिंक कलरचे ब्लाऊज इथं तुम्ही बघू शकता. हे ब्लाऊज कोणाचे आहेत आणि कशा पद्धतीने किती दिवसात स्टिचिंग केलं हे सगळं इथं शेअर केलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतल्या. तर बोट नेक आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि पुढं डीप आहे. ह्याचे कटिंगची व्हिडिओ मी शेअर केलेले आहे. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तो नाही ज बघितला तर तुम्ही नक्की जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नक्की बघा. खूप छोटं साईज आहे, तीस बत्तीस साईजची मापं आहे ती. तर बत्तीस साईजच्या मापानुसारच कटिंग पूर्णपणे दाखवलेलं आहे आणि एकसारखंच डिझाईन ठेवलेलं आहे. मागची बाजू सर्व ब्लाउजांची काही आठ ब्लाऊज आहे ती, काही ब्लाउजां सगळी एकसारखीच मागं बोटनेक, एकसारखंच लेस आणि एकसारखीच डोरी आणि त्या लटकनसुद्धा एकसारखीच बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि पुढच्या बाजू बाजूला इथं बघू शकता खूप सुंदर अशी लटकन बनवलेलं आहे. अर्जंट ऑर्डर होती ही, कशा पद्धतीने मॅनेज केलं त्याबद्दल सविस्तर तुमच्याशी शेअर केलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर फ्रंट बाजूला बघा मी गोल्डन कलरची पायपिंग केलेली आहे पुढच्या बाजूला आणि प्रिन्सेस कटमध्ये आहे. इथं तुम्ही बघू शकता किती छान पफ आलेला आहे, इथं तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने स्टिचिंग केलेलं आहे. खूप कमी पीसमध पीसमध्ये हे ब्लाऊज स्टिचिंग झालेलं आहेत सर्व. आता ही एक झाला ब्लाऊज. अशाच प्रमाणाने मी प्रत्येक ब्लाऊज इथं तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्यांची दर मी दोनशे पन्नास रुपये घेतलेले आहे एका ब्लाऊजाची. तर तुमच्याकडं ह्या ब्लाऊजची किंमत किती आहे नक्की शेअर करा, कमेंटमध्ये कळवा. तर इकडं दोनशे पन्नास आहे, तर दोनशे पन्नास रुपये मी घेतलेले आहे ह्या एका ब्लाऊजाची. इथं तुम्ही बटन पण अटॅच करून घेऊ शकता किंवा डोरी पण तुमच्या इच्छेनुसाराने तुम्ही इथं बटन किंवा डोरी लावू शकता. तर ही बघा पिंक कलरचाच आहे, पण बघा डिझाईन थोडीशी वेगळी आहे. पिंक कलर आहे पण डिझाईन वेगळा आहे या पीसला. अशा कलर अशा डिझाईनमध्ये पाच पीस आहे ते आणि खालच्या कल कलर एकच आहे ती, पण पिंक कलरमध्ये थोडीशी असं डिझाईन वेगळे आहे. तर अशा प्रमाणाने आठ ब्लाऊज दिलेली होती. दहावीच्या मुलींची आहे ती हे ब्लाऊज, दहावीच्या मुलींची.
श शाळेमध्ये काहीतर कार्यक्रम आहे, त्यासाठी एकसारखी पिंक कलरची ब्लाऊज स्टिचिंग करायला दिली ती. अजूनही पाच सात होती, तर मला वेळ नव्हतं, त्यासाठी मी आठ ब्लाऊजच घेतलं, कारण ही आठ ब्लाऊज अगोदर आली होती. त्याच्या ह्या न ह्या पोरींच्या नंतर परत सात आठ आल्या होत्या, ती मी घेतले नाही ब्लाऊज ऑर्डर्स, कारण लगेच एका दिवसाचाच गॅप सोडून बुधवारी दुपारी दिलं होतं, शुक्रवारी दुपारपर्यंत द्यायची होती आठीच्या आठ ब्लाऊज, आणि त्यात दुसऱ्या अर्जंटची ब्लाऊज पण होती माझ्याकडं, आणि त्याच्यातून ती ब्लाऊज मला होत नव्हती, त्यासाठी मी त्या पोरींना दुसरे दुसरे पैसे घालवली, म्हणजे इथं दुसरं एक टेलर आहे ती ती तिथं पाठवली. अशा प्रमाणाने इथं लटकन आणि लेस लावलेली आहे आणि पूर्णपणे ब्लाऊजची स्टिचिंग इथं आटी ब्लाऊजची पण आज शुक्रवार आहे, शुक्रवार दुब सकाळ सकाळीच मी व्हिडिओ बनवलेला आहे ही. तर मला एडिटिंग करून अपलोड करायला दोन तीन दिवस गेलं, ह्याच्या अगोदर व्हिडिओ बनवून ठेवलं होतं मी. शुक्रवारी संध्याकाळी पोरींचा कार्यक्रम होता शाळेमध्ये, तर दुपारी तीनच्या दरम्यान ब्लाऊज घेऊन गेली. तर मी गुरुवारी सकाळपासून सुरुवात केली ती शिवायला आणि शुक्रवार दुपारीपर्यंत सगळी माझी ब्लाऊज झाली, संपली ही स्टिचिंग करून आठीची आठ ब्लाऊज. आणि दुसरी होती ती पण अर्जंट दोन तीन ब्लाऊज होती, तीसुद्धा मी स्टिच करून दिलेलं आहे. तर अशा प्रमाणाने पूर्णपणे प्रिन्सेस कटचा आकार तुम्ही इथं बघू शकता. पुढच्या बाजूला प्रिन्सेस कट आहे आणि डीप नेक आहे पुढचा आणि मागचा बोट नेक आहे. तर ह्याची ब्लाऊजची कटिंग, ह्या ब्लाऊजांची कटिंग कशा पद्धतीने मी केलं एकत्र, ती ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसला तर नक्की जाऊन पहा तुम्ही. आणि माझ्या चॅनलवर नवीनच आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतली. तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने ब्लाऊज स्टिचिंग झालेली आहे, ती एकदम परफेक्ट बसलेली आहे. ती प्रत्येक मुलगीने इथं घालून बघितलेलं आहे, परफेक्ट त्यांचं फिटिंग झालेले आहे ती ब्लाऊज, त्यांना खूप आवडले. तर कुठेही अंगावरचं माप घेऊन शिवलं होतं तरीसुद्धा कुठेही फरक नाही येतं, एकदम परफेक्ट अंगाला चिप चोपून बसलेली आहे ती ब्लाऊज. आटीची आटी मुली पण येऊन घालून इथंच घालून चेक करून नेलं त्यांनी, कारण संध्याकाळी तिथं त्यांना कार्यक्रममध्ये गडबड नाही हो होत करायची होती त्यामुळं. तर एक ब्लाऊज मला माझ्याकडनं हुक लुक पट्टी करायची राहिलेली आहे ती, त्यामुळे इथं अशा प्रमाणाने पिना लावून घेते इथं तुम्हाला दाखवायसाठी म्हणून. त्याच्यानंतर मी ह्यालासुद्धा हुक लावून देणार आहे. ह्यालासुद्धा मी पुढच्या बाजूला गोल्डन कलरची पायपिंग केलेलं आहे आणि प्रिन्सेस कटचंच आहे. आटीच्या आटी ब्लाऊज इथं प्रिन्समध्ये शिवून घेतलेले आहे ते आणि मागं बोट नेकच आहे. एकसारखंच नेक ठेवायला सांगितलं होतं त्यांनी पोरी, आणि त्याचबरोबर लटकनसुद्धा एकसारखीच करायला सांगितलं होतं. जसं त्यांनी सांगितलं होतं त्याचप्रमाणे मी इथं स्टिचिंग केलेले आहे आणि लटकनसुद्धा एकसारखीच बनवलेली आहे. चार चार प्रत्येक ब्लाऊज ब्लाऊजला सेम लेस, सेम दोरी आणि सेम लटकन केलेले आहे ती इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक ब्लाऊजला. आता ही पाच ब्लाऊज झाली एका डिझाईनमधली, तर दुसरी आहे तीन एकसारखी आहे, दुसरा एक राहिला इथं. प्रिन्सेस कटचा आकार इथं जोडून झाल्यानंतर मी ओव्हरलॉक बनवून घेते. तुम्ही बघू शकता इथं आत आतल्या बाजूला पण किती फिनिशिंग आहे म्हणून ब्लाऊजला. खूप सुंदर असं ब्लाऊज रेडी तयार झालेले आहे ते इथं. एक दिवसाचा टायमिंग होतं, बुधवारी दुपारनंतर शाळा सुटल्यावर आणून दिलं होतं पोरीनी. तर गुरुवारी मी कटिंग पण केलं आणि अस्तर जोडायला दिलं होतं, त्याचबरोबर व्हिडिओ पण केलं होतं कटिंगचा. त्याच्यानंतर मी स्टिचिंगला घेतलं होतं. तर अशा प्रमाणाने मी बुधवारी गुरुवारी सहा ब्लाऊजं कंप्लीट केली होती. त्याचबरोबर दुसऱ्या एक कस्टमरचे अर्जंट होतं ती त्यांची दोन ब्लाऊजं कंप्लीट केलं होतं गुरुवार दिवसच. त्याच्यानंतर शुक्रवारी मी सकाळी येऊन ह्यातली राहिलेली दोन ब्लाऊजं कंप्लीट केली. त्याच्यानंतर हुकलूक पट्टी आणि इस्त्री आयरन करून घेऊन इथं व्हिडिओ बनवलं. अशा प्रमाणाने ही पाच आहे ती आणि अशा कलर म्हणजे अशा डिझाईनची ती तीन आहे ती. टोटल इथं आठ ब्लाऊजं एकसारखी गुलाबीमध्येच आहे ती. अजूनही आठ दहा ब्लाऊज आले होते तर मी घेतला नाही, कारण वेळ नव्हता, माझ्याकडं पण वेळ नव्हता, दुसरे अर्जंट होती, त्यासाठी मी अजून ती आठ दहा ब्लाऊजं घेतली नाही. घेऊन उगाच त्यांच्या वेळेवर दिला नाही तर मग ती त्यांना पण त्रास होतो आणि आम्हाला पण ऐकून घ्यायला लागतो. त्यामुळं वेळ असला तर अजून एक दिवस शनिवारी पण दे द्यायचं असलं तरीसुद्धा घेतलं असतं, पण त्यांना शुक्रवारी संध्याकाळी कार्यक्रम आहे, त्यां त्यांना शुक्रवारी दुपारनंतर चार पाच वाजेपर्यंत पाहिजेच होतं, त्यासाठी मी ती ब्लाऊज घेतली नाही, ती राहिलेली. आणि ही जी पहिल्यांदा आलेली ब्लाऊज सगळी घेतली होती त्यांची झालेत पण इथं तयार तुम्ही बघू शकता. अशा प्रमाणाने आठ ब्लाऊज मी अर्जंट आलेली होती, घाई गडबडीतून शिवून झालेली आहे ती, तरीसुद्धा एकदम परफेक्ट ब्लाऊज बसले ती, प्रत्येकजण इथं घालून बघितलेलं आहे. तर ही तीन ब्लाऊजांची एक एकच माप आहे. ही वरची तीन ब्लाऊज आता दाखवायला लागले, ती ब्लाऊजांचा एकच माप आहे, तीस छातीचा माप आणि कमरेचा माप चोवीस आणि उंची तेरा अशा प्रमाणाने आहे ही. आणि खालची जी पाच ब्लाऊजं आहे ती ती एका मापाची आहे, ती ती पाच ब्लाऊजांची कटिंग मी एक व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे ती ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ, तर तो जाऊन तुम्ही बघितला नाही तर नक्की बघा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. आणि तुम्ही जर नवीनच व्हिडिओ पाहत पाहत असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. प्रत्येक ब्लाऊजला इथं मी अडीचशे रुपये शिलाई घेतलेली आहे ती हाय आठ ब्लाऊजांची मग अडीचशेनंच लावलेलं आहे मी सगळ्या एका ब्लाऊजाला. तर अशा प्रमाणाने पूर्ण स्टिचिंग करून ब्लाऊज दिलेले आहे ती कंप्लीट झालेली आहे ती ही ऑर्डर. आता नेक्स्ट ऑर्डरपाशी ऑर्डरची कटिंग करणार आहे मी आणि तीसुद्धा ब्लाऊज कटिंग केल्यानंतर तीसुद्धा तयार करणार आहे स्टिचिंग करून. अशा प्रमाणाने स्टेप बाय स्टेप मी कटिंग आणि स्टिचिंग करून घेते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ती नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही नवीनच चॅनलवर आला असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.